तुम्ही जे केलं हे 100% चुकीचं आहे. हे तर तुम्ही नाही नोटीस लावली, नाही बोर्ड लावला, नाही कोणाला कल्पना दिली, नाही मला साधं पत्र दिलं, नाही अनाऊन्स केलं, काहीच नाही. तुम्हाला मी आत्ता पण सांगतो, असं फिरवून नका बोलू. ज्या मुद्द्यावर आलो ना इथलंच बोला. तुमचं म्हणणं काय? प्रॉब्लेम इथला आहे आणि ते ऑफिस काय करत
उघडं ठेवा.
नाही, जागे जागेवर नाही, पूर्ण मी सांगतो, पूर्ण. आता तुम्ही पूर्ण बंद केली, हरकत नाही. तुम्ही तुमचं काम करू नये.
एकदा आम्ही काम
महिन्याभरात काम झालं तर ते काढून टाका.
आता एकदा आम्ही काम केलं तर आम्ही ते आमचा एस्केलेटर येणार, लिफ्ट येणार, स्टेअरकेसेस येणार आणि जे दोघा बाजूला जे वर्षोवर्ष आपलं एक डिमांड होतं की आपल्याला शेड हवं आहे, ते प्लॅटफॉर्म नॅरो होतो म्हणून ते देऊ शकलो नाही आम्ही. 100-100, जवळ 100-100 मीटर आहे दोघं बाजूला. तर ते आता आम्ही करू. ते एकदा केला त्याच्यानंतर आम्ही एसओडीला इन्फ्रिंज करू, त्याच्यानंतर प्लॅटफॉर्म ते फेन्सिंग उघडता येणार.
मी काय बोलतो ऐका, तुम्ही एवढं सगळं फिरवू नका. मला तर जाळी टाकण्याचा उद्देशच सांगा.
हे सर, शेड होतं, एस्केलेटर होतं, लिफ्ट.
चला, झालं, हे झालं, ते झाल्यानंतर काढा.
एकदा आम्ही केलं ना सर ते, म्हणजे आम्ही एसओडी इन्फ्रिंज झाला आमचा. एकदा एसओडी इन्फ्रिंज झाला तर ते परत नाही करू शकत.
नाही नाही, असं थोडं आहे. तुम्ही ऍक्च्युली एक तर पूर्व बघा, एक तर पूर्व सूचना केली नाही, एक तर कोणाशी काही पत्रव्यवहार नाही केला, बरोबर आहे? हे सगळं दादागिरीतच केलं. आणि हे लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी असतात ना, लोकांना विश्वासात घेऊन करायचं, थोडा सौजन्य दाखवायचं, हे लक्षात ठेवा. हे तुम्हाला पण खुर्चीवर उचलून फेकू शकतात आणि आम्हाला पण फेकू शकतात. हे तुम्ही जे केलं हे 100% चुकीचं आहे. हे तर तुम्ही नाही नोटीस लावली, नाही बोर्ड लावला, नाही कोणाला कल्पना दिली, नाही मला साधं पत्र दिलं, नाही अनाऊन्स केलं, काहीच नाही.
पीआर ऑफिसला बोलले ते नोटीस दिलं.
अरे यार, तुम्ही बदलापूरला जाळी लावले, त्या ऑफिसला नाही लावली. तुम्हाला मी आत्ता पण सांगतो, असं फिरवून नका बोलू. ज्या मुद्द्यावर आलो ना इथलंच बोला. पीआरओ ऑफिस तिकडे काय करतो? तुमचं म्हणणं काय? प्रॉब्लेम इथला आहे आणि ते ऑफिस काय करत?
प्रवाशांच्या सूचना
इथलं तुमचं काम आहे, तुम्ही इथं नोटीस लावायला पाहिजे, तुम्ही सूचना द्यायला पाहिजे लोकांना, तुम्ही अनाऊन्स करायला पाहिजे.
प्रवाशांच्या पण प्रतिक्रिया घ्यायला पाहिजे होत्या ना, त्यांना काय हवंय, काय नकोय, त्यांना कसला त्रास होणार आहे, प्रवाशांना होणार आहे, जो होणार आहे तो.